समर्थ प्रतिष्ठाननं गणेशोत्सव निमित्त केदारनाथ देखावा उभारला असून गणरायाच्या आरतीसाठी दररोज विविध मान्यवर हजेरी लावत असतात. आज समर्थच्या गणरायाची आरती माजी उपनगराध्यक्ष विजयराव जगताप, दीपक निकम, ताराचंद कोते, रवींद्र कोते, दत्ता कोते उर्फ छोटे बापू, संजय गोंदकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आली. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचा समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने शाल, पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देत सत्कार करण्यात आला. याप्रसंगी उद्योजक दीपक निकम यांनी केदारनाथ देखावा पाहिल्यानंतर समर्थ प्रतिष्ठानच्या कल्पकतेनं व धार्मिकतेचं कौतुक करत केदारनाथ देखावा पाहून मनस्वी आनंद झाल्याची प्रतिक्रिया देत शिर्डी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी आवर्जून या केदारनाथ मंदिराला भेट देत दर्शनाचा लाभ घ्यावा अशी विनंती केली आहे. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष प्रशांत वाकचौरे यांनी सहकुटुंब केदारनाथ मंदिराचं दर्शन घेत अतिशय सुंदर देखावा उभारला त्याबद्दल आभार मानले. तर शिर्डी उपविभागीय पोलीस अधीक्षक शिरीष वमने यांनी देखील केदारनाथ मंदिराला आवर्जून भेट देत मनोभावे दर्शन घेतलंय. यानंतर मान्यवरांनी समर्थ प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकारी सदस्यांच्या नियोजनबद्ध आयोजनाचं कौतुक करत समर्थ प्रतिष्ठानला पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत.
प्रशासनाची आज आरती आमच्या हाताने झाली, आम्हाला बोलवलं त्याबद्दल मंडळाचा आभार. आणि शिर्डी सारख्या पवित्र ठिकाणी आज आपल्याला साक्षात केदारनाथला आपण उभा आहोत असं वाटतं. आज मध्ये एंट्री जरी केल्या मध्ये वेगळं व्हायब्रेशन वाटतं, साक्षात महादेवांचं दर्शन झाल्यासारखं वाटतं या ठिकाणी. आणि बघा केदारनाथ आता इथं दर्शन घडवलं या मंडळाने, या मंडळाचा खूप खूप आभार. अशा प्रकारचे देखावा म्हणजे शिर्डीकरांसाठी मोठी पर्वणी आहे. मी तर सगळ्यांना जाहीर आवाहन करतो की प्रत्येकाने यावं, या ठिकाणी दर्शन करावं आणि एक आनंद घ्यावा, एक पावित्र्याचा एक मंदिर म्हणजे साक्षात आपण केदारनाथला आल्यासारखं या ठिकाणी अनुभव येतो.
साई समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने शिर्डीकरांना एक चांगला देखावा आज जागीर बघायला, देखावा म्हणल्यापेक्षा एक केदारनाथचं दर्शन त्यांना जागीर भेटतंय. निलेश दादाचं किंवा त्यांच्या सर्व सहकार्यांचं समर्थ प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षी वेगवेगळे ते कार्यक्रम घेत असतात. गणपतीच्या माध्यमातून वेगवेगळे देखावे दाखवून शिर्डीकरांचं एक मनोरंजन करतात. व शिर्डीकर व समर्थ शिर्डी ग्रामस्थ व बघा तुम्ही गणपतीच्या माध्यमातून आज महिला सुद्धा बऱ्यापैकी शिर्डीतून बाहेर पडत आहे, त्यांना कोणतरी वेगळे डेकोरेशन बघायला मिळत आहे. समर्थ दरवेळेस वेगवेगळे कार्यक्रम करत आहे. निलेश दादांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना माझी अशाच पुढच्या शुभेच्छा असतील. दरवर्षी त्यांनी पुढच्या वेळेस उज्जैन सारखं डेकोरेशन आणावा, एक शिर्डीकरांना एक चांगली करमणूक व त्या देवस्थानला एवढं लांब कुठे जाऊ शकत नाही. आज जसं सर्वसामान्य महिलांनी आज इथं देवस्थानचं दर्शन घेतलं, तसंच पुढच्या वर्षी मी दादांना माझी विनंती राहील उज्जैन सारखं डेकोरेशन आणावा आणि शिर्डी ग्रामस्थांना इथं जागेवर देखावा व त्यांना दर्शन द्यावा, हीच दादांना माझी शुभेच्छा राहील. तर तुम्ही सुद्धा बघा आता मध्ये जर गेले असतील ना, सेम केदारनाथ सारखं वाटतं. म्हणजे वातावरण असं बाहेर असताना वाटतं शिर्डी, पण एकदा मध्ये एंट्री केली ना सेम केदारनाथ सारखं वाटतं. मध्ये हुबेहूब देवाची मूर्ती सुद्धा तशीच आहे आणि केदारनाथला गेल्यासारखंच वाटतं. आणि त्याच्याबरोबर मी शिर्डीकरांना विनंती करतो, जास्तीत जास्त ग्रामस्थांनी महिलांनी दर्शनाचा लाभ घ्या. तुम्हाला खरंच इथं केदारनाथ बघायला मिळाल्यासारखं वाटेल.
शिर्डी सारख्या ठिकाणी साक्षात भगवंत उतरले अशी गंमत झाली. आणि सगळ्यात महत्वाचं, शिर्डी परिसरात असा कुठलाही देव देखावा नाही. त्या समर्थ प्रतिष्ठानने जे उभारलंय, खरोखर असं वाटू राहिलं बद्रीनाथ केदारनाथचं दर्शन झालं आणि म्हणजे वाटतंय भगवंत इथं आले, प्रगट झाले, त्या निमित्ताने असं वाटलं मला. प्रथमतः समर्थ प्रतिष्ठानचे मी आभार मानतो. त्या लोकांना जिथपर्यंत जाता येत नाही, म्हणजे बद्रीनाथ केदारनाथला प्रत्येक जण जाऊ शकत नाही, तर अमरनाथला होईना, बद्रीनाथ केदारनाथला होईना, इथं आपल्याला साक्षात दर्शन झालं. आणि सगळ्यात महत्वाचं, लोकांना तिथं आल्यानंतर खरोखर वाटतं आपण बद्रीनाथला आलोय किंवा केदारनाथला आलोय, याची जाणीव इथं होती. समर्थ प्रतिष्ठानचे मी खूप खूप आभार मानतो. त्यांनी आमचा सत्कार केला आणि या निमित्ताने त्यांना धन्यवाद करतोच करतो. आणि पुढील देखावे यांनी अशाच पद्धतीने करावे, जेणेकरून शिर्डीकरांना इतर देखावे पाहण्यापेक्षा असे देवाधर्माचे देखावे पाहता येईल आणि त्यांच्या मार्फत होते, चांगली गोष्ट आहे.
खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट EMI आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट EMI व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.